तर मंडळी, आज आपण करणार आहोत फणस पोळी. त्यासाठी इथे पाहू शकता तुम्ही, गरे सेपरेट केले जात आहेत अटळांपासून, बियांपासून. आणि आता हे आपण लावणार आहोत मिक्सरला, जेणेकरून ते एकजीव होईल आणि बारीक होईल एकदम. आपल्याला या ठिकाणी मिक्सरला लावलेलं आहे. मिक्सरला लावल्यानंतर कशा प्रकारे, अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे होतं एकदम मिश्रण एकजीव होतं, मस्तपैकी बारीक झालेलं आहे. इकडे पाहू शकता. आणि सिनेमॅटिक शॉट घेण्याचा प्रयत्न स्लो मोशन मध्ये. पूर्ण झालेलं आहे मिश्रण एकजीव मस्तपैकी. तर एका प्लेटमध्ये आपण सर्व काढून घेतलंय हे. तर पुन्हा थोडंसं पुन्हा सर्व मिक्स करूया आपण. हे जे मिश्रण आहे ते मिक्स करायचं आहे पळीने. पाहू शकता बघा इकडे. याच्यामध्ये काही लोक साखर पण टाकू शकता, पण आपण साखर टाकलेली नाहीये. त्याचप्रमाणे वेलचीची पूड देखील टाकू शकता, पावडर टाकायची, जेणेकरून मस्त स्मेल देखील चांगला येतो. आता हे पूर्ण एकजीव केलं गेलंय, एक पूर्ण परात भरले बघा. आणि या ठिकाणी आपण दुसरा प्लेट रेडी करतोय तूप लावून. आणि ते आपल्याला हे मिश्रण आता याच्यावरती पसरवायचं आहे ना. तुम्ही तेल पण वापरू शकता, पण आपण आहोत गवळी, त्यामुळे आमच्या घरी असतं तूप, तर आपण तूप लावतो या ठिकाणी, जेणेकरून नंतर आपल्याला ते पसरवल्यानंतर काढता, सुकल्यानंतर काढायला सोयीस्कर होतं. बघा आता पूर्ण हे मिश्रण जे आपण केलेलं आहे, एकजीव केलेलं मिश्रण पसरवून घ्यायचं पूर्ण. जे आपली प्लेट आहे पूर्ण पसरवून घ्यायचं. हे जर आपण आंब्याचं केलं असतं, आम्ही आमच्या गावी याला म्हणतात साठ म्हणतात, तर हे आंबा पोळी, फणस पोळी. आंबा पोळी जर करायची असेल तर आंब्याच्या रसामध्ये कसं वॉटर कंटेंट जास्त असतो ना, ते पातळ असतं. आणि हे पाहू शकता तुम्ही, फणसाचं घट्ट असतं. त्यामुळे आंब्याचं पण बहुतांश ठिकाणी आंब्याचं करतात. आपण आता या वर्षी पहिल्यांदाच ट्राय केले फणसाचं पोळी, म्हणजे फणसाचं साठ. एक प्लेट झाले रेडी. अशा आपण 4-5 प्लेट रेडी करून ठेवल्या तिकडे तूप लावून. बघा, पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं, पसरवून घ्यायचं पूर्ण. पळीच्या साहाय्याने पसरवलं जात आहे. हे जर आंब्याचं असतं ते फक्त टाकल्यानंतर नुसतं प्लेट फिरवली तर त्या होऊन जातं, आणि ते पातळ असतं ना. आणि इकडे रेडी झाल्यात आपल्या सगळ्या प्लेट. तर आपण आता हे उन्हामध्ये ठेवणार आहोत. 1 ते 2 दिवसामध्ये मस्त एवढं ऊन पडलंय, हे कडक होऊन जाईल. इकडे आपल्या एक वरती शेड आहे, त्या शेडच्या वरती स्लॅब वरती ठेवून देऊया या सर्व प्लेट्स. जवळजवळ 5-6 प्लेट्स आपण रेडी केल्यात. हे खाली ठेवल्यानंतर कसं कोंबड्यांचा वगैरे त्रास किंवा धूळ वगैरे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे कधी उंच ठिकाणी ठेवायचे. बघा 6 प्लेट झाल्यात रेडी. आणि त्याच्यावरती एखादा नंतर आपण ट्रान्सपरंट फडका ठेवू, धूळ वगैरे उडू नये.
त्यासाठी प्रॉपर झाल्या आपल्या 6 प्लेट रेडी. 2-3 दिवसामध्ये काढू मस्तपैकी. प्रॉपर झालं एकदम. 3 दिवसानंतर आपण या ठिकाणी प्लेट्स काढलेले आहे. प्रॉपर रेडी झालंय आपलं फणस पोळी म्हणजे फणसाचं साठ. मस्त झालं बघा एकदम. तूप लावल्यामुळे ना मस्त पैकी. तर मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या गावी असे वेगवेगळे प्रकार काही करत असाल, आंब्याचं साठ किंवा फणसाचं साठ, तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. प्रॉपर एकदम आकार देखील आलेला आहे आणि थिकनेस देखील आलेला आहे मस्तपैकी. या ठिकाणी आपले रेडी झालेले आहे फणस पोळी. अशा 5-6 पुन्हा आपण ठेवू शकतो, पलटी करून पुन्हा ठेवून द्यायचं एक दिवस. अजून एक प्रॉपर रेडी होते. अशा 6 प्लेट आपण रेडी केलेल्या आहेत फणस पोळीच्या. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.